भिवंडी तालुक्यातील शिवनगर चौधरपाडा येथे एकलव्य दिव्यांग फाऊंडेशन भिवंडी तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांगोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांचे स्वागत सन्मान एकलव्य दिव्यांग फाउंडेशन भिवंडी तालुका यांच्या वतीने करण्यात आले.
मध्ये आपण जगात वावरताना आपले आई वडील असतील किंवा बहीण, भाऊ, मित्र कोणीही पण दिव्यांग असू शकतो. मला त्या लोकांना एक एवढंच सांगायचं आहे की आपला देवाने भले आपल्याकडनं एक काहीतरी आपला अवयव घेतला असेल, पण त्याच पलीकडं आपल्याला एक 10 पटीने जास्त काहीतरी एक आपल्यामध्ये गुण टाकलेला असेल, हा गुण आपल्याला ओळखायचा आहे. आपण स्वतःला कमी न समजता आता एक उदाहरण मी असा दिसतो आपल्यासारखे, आता किती लोक आपण इकडे स्टेजवरती बसलेलो आहे, आपल्याला हात आहे, पाय आहे, डोळे आहेत, नाक आहेत, काय सगळं आहे, पण काही लोक असे आहेत ज्यांना काहीच नाही. देवाने त्यांच्याकडनं काय ना काहीतरी घेतलेलं आहे, पाय घेतले असतील, हात घेतले असतील, डोळे घेतले असतील, पण ते आज भारतासाठी गोल्ड मेडल आणतात. आज ऑलिम्पिक्समध्ये जेव्हा ऑलिम्पिक्स होतो त्याचबरोबर पॅरा ऑलिम्पिक्स पण होतो, जे दिव्यांग लोकांसाठी आहे. ते लोक जर गोल्ड मेडल आणू शकतात, आपल्याला काय गोल्ड मेडल आणायला जायचं नाही आहे, पण आपण आपला परिवार एक खुश ठेवू शकतो. एक आपण स्वतः खुश राहण्यासाठी, परिवाराला खुश ठेवण्यासाठी एक थोडा काय होईना काय ना काहीतरी करत राहायचा एक जिद्द मनात असली पाहिजे. एवढाच मी तुम्हाला सगळ्यांना सांगायची माझी इच्छा होती, मी तुम्हाला सांगितलं आणि इथे बोलून मी थांबतो. पासून धन्यवाद करतो की त्यांनी मला इथे बोलवलं.
हा तुम्हाला निवृत्ती शेळकेचा शब्द आहे. आयुष्यामध्ये पैसा कमावला नाही, पण तुमच्यासारखी माणसं खूप कमावली. म्हणून सांगतो मित्रांनो, जे आपल्या हक्काचं आहे ना तिथे घाबरायचं नाही. ग्रामपंचायतमध्ये दादा बोलले का आम्ही दिलं, नक्कीच दिलं. 5% निधी द्यायचा असतो. कधी कधी आपण हलके कानाचे असतो, कोणीतरी सांगितलं असेल. सोनाला ग्रामपंचायतीमध्ये काहीतरी तानाजी बाबा मला बोलले 1-1 लाख रुपये दिले, त्याचं कारण आहे त्या ग्रामपंचायतीला तेवढी इन्कम आहे. आले लक्षात? तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कुठल्याही अधिकाऱ्याकडे जावा, कोणताही विषय, फक्त आपण चुकीचे नसावे. तो अधिकारी काही बोलला तर थेट फोन लावा, माझ्या ओळखीचा असो का नसो, तो काम आपण करून घेणार, फक्त चुकीचा आपण नसो. दुसरी गोष्ट, एखाद्या अधिकाऱ्याला बोलताना आदबीने बोललं पाहिजे. आले लक्षात? आपल्याकडून चुकीचा शब्द जाता कामा नये. आपले अधिकार आहेत ना मिळवायचे, वाद घालून कोणती गोष्ट मिळत नसते. प्रेमाने सगळं काही मिळवता येते. नाहीच तर मग पर्याय आहेच आपल्याला. असो दादा, धन्यवाद. आमच्या खूप म्हणजे अगदी
त्यांना पदाधिकाऱ्यांना मी धन्यवाद देईन, कारण छोटासा कार्यक्रम आपण करण्याचं ठरवलं आहे, पण चांगल्या प्रकारे या ठिकाणी उपस्थिती आहे. मित्रांनो, अपंग माणूस आपल्या घरामध्ये जन्माला आल्यानंतर सर्वच आईवडिलांना असेल, भाऊ बांधवांना असेल, सर्वांना चिंता वाटते. परंतु आताच आपण बघितलं, आमचे मोतीराम दोन्ही डोळ्याने अंध, जन्मताच त्यांची दृष्टी नाही त्यांना, परंतु दृष्टी नसताना दृष्टी असलेल्यांना शिकवतात. हे खरं त्यांचं चांगलं काम आपल्या या अपंग दिनानिमित्त आपण बघितलेलं आहे. ते मला जे मावश्या बोलतात, कारण माझी घरवाली आणि त्यांची आई या दोघी बहिणी आहेत. परंतु कुठेही हजार माणसामध्ये मी जर गेलो, नुसता माझा आवाज ऐकल्यानंतर पण माईकमध्ये असेल किंवा कुठे, मावश्या हाक मारल्याशिवाय राहत नाही. याचा अर्थ असा आहे तर मगाशी सांगितलं, आपलं काहीतरी एक हरवलेलं असेल तर त्याच्या 10 पट आपल्याला देवाने दिलेलं आहे, पण ते शोधण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. अपंग झालो म्हणजे आपण खचलो, कमी झालो असं समजण्याचं काही कारण नाही, किंवा अपंग नुसते अनुदानासाठी आहेत असंही समजून चालणार नाही. अपंग आता आपण बघितलंय, आपल्या भारत देशामध्ये ऑलिम्पिक होतात आणि या ऑलिम्पिकमध्ये देखील अपंग आपले तिथं गोल्ड मेडल मिळवतात, सिल्वर मेडल मिळवतात. याचा अर्थ असा आहे तर त्या अपंगांना देखील, दिव्यांगांना देखील खेळण्याचं संधी आपल्या भारत देशाने दिलेली आहे. आणि तसंच आपल्या भिवंडी तालुक्यामध्ये नाकोडाचं एक हायस्कूल आहे सरवलीमध्ये, तिथे एवढी दिव्यांग मुलं आहेत, परंतु कोणी पेटी वाजवतो, कोणी तबला वाजवतो, अनेक प्रकारचे ते सर्व प्रकारचे जे आपल्या याच्यामध्ये खेळ आहेत एवढे खेळत आहेत आणि शिक्षणामध्ये देखील प्रावीण्य मिळवतात. याचा अर्थ असा आहे तर त्यांनी त्याच्यावर लक्ष घातलं आहे का आपण अपंग जरी असलो तरी आपण चांगल्या प्रकारे शिकलो पाहिजे, काही ना काही कला अवगत केली पाहिजे आणि अशा दृष्टीनं आपण कला अवगत करता. आणि या ठिकाणी खरोखर त्यांचे निवृत्ती शेळके यांनी या ठिकाणी आमच्या गावातील जे सदस्य आहेत त्यांचे, त्यांना एक कार्यक्रम लावण्याची संधी दिली. मी तर सांगेन, आपला हा कार्यक्रम एक छोटासा कार्यक्रम, एक सत्रात कार्यक्रम होता कामा नये, ह्याचं 2 सत्र झाले पाहिजेत. कारण मगाशीच आपण बघितलं की मोतीराम सारखा जे कलाकार आहे, असे अनेक कलाकार आपल्या भागामध्ये आहेत. अपंगच, हे इतर डोलस असलेला, डोळे असलेले, तंदुरुस्त असलेला माणूस नाही, अपंगांपैकी आपण
च्या अगोदर सगळ्यांची मागणी होती की जर साहेब आम्हाला जर देता आला तर दीपावलीपर्यंत द्या, तर तेच आम्ही हे करून सगळ्यांच्या खात्यावरती चेक स्वरूपामध्ये 16,505 रुपये प्रत्येकांना आम्ही दीपावलीच्या अगोदर ग्रामपंचायतीच्या वतीनं सर्वांना चेक दिलेला आहे. तसेच या ठिकाणी मी ग्वाही देतो, जर कोणी आणखी लाभार्थी शिल्लक राहिला असेल, त्यांचं दिव्यांगाचं सर्टिफिकेट निघत नसेल, त्यांना जाण्यासाठी खर्चाची तरतूद नसेल, तर माझी स्वतः मी ग्रामपंचायतीच्या वतीनं ग्वाही देतो, त्या लाभार्थ्याला तिथं घेऊन जाऊन त्यांचं सर्टिफिकेट काढण्यासाठी आणि पुढं काही त्यांना अडचण येत असेल त्यांना पूर्ण ग्रामपंचायत आणि मी स्वतः त्यांना सहकार्य करेल. कधीही काही अडचण असेल दिव्यांग बांधवांना तर कृपया माझ्याशी किंवा सरपंच मॅडम असतील, आमचे कमिटीचे सन्मानित सदस्य असतील, यांच्याशी संपर्क करावा. कोणालाही काही अडचण येणार नाही.